मुकुंदवाडी भागात अनधिकृत दुकानावर अशी महापालिकेची कारवाई सुरू आहे. जवळपास 250 मालमत्ता मुकुंदवाडी भागात काढण्यात आल्या काल आणि आता ही कारवाई आणखीनही होऊ शकते. त्यामुळे दुकानदारांनी सावध पवित्रा घेत याशी मोजणी सुरू केलेली आहे. आपलं दुकान वाचवण्यासाठी दुकानदारांचे जे शर्तीचे प्रयत्न सुरू आहेत. मुकुंदवाडी भागात जवळपास 250 मालमत्ता महापालिकेने गेल्या 2 दिवसामध्ये पाडल्या.